नमस्कार. समृद्ध व्यापारच्या डिजिटल लाईव्हमध्ये मी संपादक दत्तात्रय परळकर आपलं हार्दिक स्वागत करतो. आज कोल्हापूर या करवीर नगरीमध्ये आपण आलेलो आहोत आणि आपण आज ज्यांच्याशी संवाद साधणार आहोत ते डॉक्टर मच्छिंद्र मुरुडकर सर आहेत. तर ते मुरुडकर सरांचा आपल्याला काय फायदा होणार आहे त्यांचा आज व्हिडिओ पाहिल्यानंतर, तर व्हिडिओमध्ये ते सांगणार आहेत आपल्याला की एखादा व्यवसाय उभा करायचा आहे तर त्याच्यासाठी आपल्याला लोन प्रोव्हाइड करायचं आहे. तर लोन प्रोव्हाइड केल्यानंतर त्या प्रोव्हाइड करण्यासाठी काय काय कागदपत्र लागतात किंवा काय काय फॉर्मॅलिटीज करावं लागतात, त्या संदर्भात ते बोलणार आहेत. सर, आपला परिचय द्या.
मी डॉक्टर मच्छिंद्र मुरुडकर. मी गेली सहकारामध्ये 29 वर्ष काम करतो आहे. माझं basic qualification LLB, LLM, PhD in law आहे आणि जास्तीत जास्त मी सहकारी बँकिंग क्षेत्रामध्ये मार्गदर्शन करण्याचं काम करतो आहे. तर आपल्याला जर व्यवसाय उभा करायचा झाला तर आपल्याला काय रिक्वायरमेंट असतात ते मी आज बोलणार आहे, किंवा नवयुवकांना उद्योगाची संधी प्राप्त करून देण्यासाठी, उद्योजक म्हणून उभा करण्यासाठी काय आवश्यकता असते याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. तर <clears throat> आपण आता पाहतोय की बेरोजगारी वाढलेली आहे आणि बेरोजगारी वाढलेली असताना आपण फक्त नोकरीचा विचार करतो, पण नोकरीचा विचार न करता युवकांनी उद्योजक बनावं आणि स्वतः नोकरी देण्याचं एक दालन उभा करून द्यावं, यासाठी उद्योजक बनण्यासाठी आपण बऱ्याच वेळेला आपल्याला फायनान्सची गरज भासते आणि फायनान्सची गरज पूर्ण करण्यासाठी सहकार क्षेत्रामध्ये सहकारी बँकिंग, पतसंस्था आहेतच, शिवाय नॅशनलाइज बँका आहेत. पण नॅशनलाइज बँकामध्ये आपण पाहतोय की रिक्वायरमेंट जास्त असतात, डॉक्युमेंटेशन जास्त असतं आणि त्यांची कार्यपद्धती वेगळी असते. पण सहकारी क्षेत्रामध्ये जर बघितलं तर आपल्याला तात्काळ लोन मिळू शकतं. बऱ्याच वेळेला ग्रामीण भागामध्ये नागरी पतसंस्था आहेत की आपण पाहतो की बँकिंगमध्ये गेल्यानंतर काय होतं की सिबिल पाहिलं जातं आणि सिबिल पाहिल्यानंतर तुमचा सिबिल स्कोअर बघून तुम्हाला लोन दिलं जातं. पण पतसंस्थामध्ये जर असा विचार केला जात नाही, सिबिल जिथं पत नाही तिथं आमची पतसंस्था काम करते. म्हणूनच पतसंस्थेचं जाळं आज पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि खरोखरच ग्रामीण क्षेत्रामध्ये पतसंस्था एक जीवनदायिनी म्हणून काम करतायत सहकारी क्षेत्रातल्या. तर सहकारी क्षेत्रामध्ये सहकारी बँकिंग असो किंवा पतसंस्था असो, याच्यामध्ये आपल्याला जर उद्योगासाठी उभारणी करण्यासाठी जर तुम्हाला भांडवलाची गरज असेल तर तुम्ही नक्कीच ह्या अशा सहकारी बँका आणि पतसंस्थांचा आधार घेऊ शकता. आता शासनाचा असा प्रयत्न चालू आहे की ग्रामीण क्षेत्रामध्ये सहकारी क्षेत्राच्या माध्यमातून ग्रामीण विकास ही संकल्पना पुढे आलेली आहे आणि त्यामुळं या पतसंस्था आणि बँकिंग चांगल्या प्रकारे त्यांना उद्योजक उभा करण्यामध्ये वाव मिळालेला आहे, जेणेकरून उद्योजकांना कर्जपुरवठा करून त्यांचे उद्योग उभा राहतील, छोटे मोठे व्यवसाय उभा होतील आणि तिथं नोकरीची गरज भासणार नाही. शिवाय ती नोकरी देऊ शकतील इतरांना, स्थानिक लोकांना, बेरोजगारांना नोकरी उपलब्ध करून देऊ शकतील. अशा प्रकारची संकल्पना म्हणजेच सहकारातून समृद्धीकडे आणि सहकारातून ग्रामीण विकास या माध्यमातून आपल्याला या सहकार क्षेत्राचा उपयोग होणार आहे. आपण आता असं ज्यावेळेस आपण भागभांडवलाची आवश्यकता असते त्यावेळेस नक्कीच आपल्याला बँकिंग क्षेत्राकडे वळावं लागतं आणि बँकामध्ये तुम्हाला माहितच असेल की आपण KYC हा कॉमन आहे. आता ज्या गोष्टी लागतात त्या कॉमन आहेत की KYC असणं किंवा तुमचे IT returns असणं किंवा हे आता तुमच्याकडं पॅन कार्ड, आधार कार्ड आणि म्हणजेच KYC मध्ये त्या डॉक्युमेंटची आवश्यकता आहे, हे तुमच्याकडं नक्कीच असतं. तर त्याशिवाय आपण भांडवल उभारणीसाठी कोणता व्यवसाय निवडणार आहोत, त्यासाठी कोणता प्रोजेक्ट आहे, त्या प्रोजेक्टच्या माध्यमातून तुम्ही तुमचं स्वतःचं भांडवल किती आहे, किमान 10% तरी असावं असं शासनाचा हे आहे. म्हणजे बऱ्याचशा बँकिंग क्षेत्रामध्ये तसा रूल आहे किंवा 10% स्वतःचं भांडवल आणि 90% बँकिंग लोन देऊ शकते. त्या पद्धतीने शासनाचे विविध स्कीम्स आहेत, त्या स्कीम्समध्ये बसून सुद्धा तुम्हाला भांडवलाचा पुरवठा नॅशनलाइज बँकामार्फत केला जातो, तसंच सहकारी बँकामध्ये माध्यमातून सुद्धा केला जातो. मात्र पतसंस्थांना स्कीममध्ये वाव नाही, कारण पतसंस्था ह्या प्युअरली ग्रामीण क्षेत्राशी निगडीत असल्यामुळं तसंच ह्या पतसंस्थांना कोणतंही शासनाचं प्रोटेक्शन नसल्यामुळं तो व्यवसाय वृद्धीसाठी तुम्हाला कर्ज देऊ शकतात. मात्र त्यासाठी जो इतर बँकांना ज्या सोयीसुविधा मिळू शकतात शासनाच्या स्कीमच्या, त्या पद्धतीने पतसंस्थांना मिळत नाही. त्यामुळे पतसंस्थाकडून जर लोन पाहिजे असेल किंवा सहकारी बँकेमधून जर लोन पाहिजे असेल तर तुम्ही अगोदर ठरवावं लागतं की आपला त्यामध्ये कोणता शेअर आहे आणि किती शेअर आहे. मग आपण जर तुम्हाला खरोखरच नॅशनल म्हणजे शासनाच्या काही नॅशनलाइज स्कीमचा जर उपभोग घ्यायचा असेल, उपयोग करून घ्यायचा असेल तर तुम्हाला नक्कीच इतर बँकिंगकडे वळावं लागतं. मात्र पतसंस्थाकडे फक्त तुम्हाला भांडवलाची आवश्यकता पूर्ण होऊ शकते. त्यासाठी काय डॉक्युमेंट लागतात, जे डॉक्युमेंट नॅशनल बँकांना लागतात किंवा व्यापारी बँकांना लागतात किंवा सहकारी बँकांना लागतात, तेच डॉक्युमेंट आपण पतसंस्थांना सुद्धा कमी जास्त प्रमाणात देऊन तिथं कर्ज पुरवठा करून घेऊ शकतो. मग आता भांडवलाची आवश्यकता असल्यानंतर आपण काय रिक्वायरमेंट असतात शक्यतो, तर आपलं बेसिक आहे ते प्रोजेक्ट रिपोर्ट. तुमचा प्रोजेक्ट रिपोर्ट काय आहे याच्यावरनं तुम्हाला भांडवलाची किती आवश्यकता आहे ते ठरवलं जातं. एखाद्या CA कडून तुम्ही जर ते प्रमाणित करून घेतलं प्रोजेक्ट रिपोर्ट, तर तुम्हाला त्या प्रोजेक्ट रिपोर्टच्या आधारे आणि तुमचा शेअर्स ठरवून म्हणजे किती टक्के तुम्ही त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करू शकता, इतर मग त्यासाठी उर्वरित भांडवलासाठी तुम्हाला बँकिंग कर्ज पुरवठा करू शकते किंवा ती पतसंस्था सुद्धा कर्ज पुरवठा करू शकते.
त्या पद्धतीने आपण कर्ज पुरवठा सहकाराच्या क्षेत्रातील ज्या सहकारी बँका असतील किंवा पतसंस्था असतील त्यांच्याकडनं आपण घेऊ शकतो. त्यासाठी फक्त एवढीच गरज आहे की तुमचं बँकिंगकडे गेला तर तुमचं सिबिल चांगलं लागतं, पतसंस्थेकडे गेला तर मात्र सिबिल बघण्याची त्यांना गरज नसते, कारण तुमची पत आहे, पत बघून आणि तुमचा संपर्क बघूनच ते लोन देऊ शकतात. आणि खरोखरच तुम्हाला सांगतो, छोटे मोठे उद्योग धंद्यात उभा करण्यासाठी खरोखरच पतसंस्थांची मदत जर घेतली तर आपण जास्त एकदम भरारी न घेता अगदी छोट्या प्रमाणात व्यवसाय चालू करून अगदी म्हणजे हॉकर जे असतात, म्हणजे रस्त्यावरती धंदा करणारे, मी पाहिलेलं आहे की रस्त्यावरती धंदा करणारे लोक 25, 30 हजार, 50 हजार असं लोन घेतात आणि ते परतफेड व्यवस्थित करतात. अशा प्रकारे त्यांची व्यवसायाची वृद्धी होते आणि एकदा त्यांचा बेस तयार झाला, त्यांची इन्कम तयार झाला की ते मग IT returns भरतात, नंतर नॅशनलाइज बँकेकडे किंवा व्यापारी बँकेकडनं कर्ज घेतात. त्याप्रमाणे चांगले वृद्धी त्यांच्या व्यवसायामध्ये होऊ शकते. आणि त्याला जर आपण म्हणलो की सलाईन दिलेलं असेल तर ते पतसंस्थांना दिलेलं असेल, तर पतसंस्थांच्या माध्यमातून छोटा मोठा व्यवसाय सुरू करून आपण बँकिंगकडे वळू शकतो आणि मोठ्या बँकेचं सुद्धा मदत घेऊ शकतो. अशा प्रकारे जर आता डॉक्युमेंटेशन काय लागतं, साधारण आपल्याला सिक्युरिटी द्यावी लागते. बऱ्याचशा वेळेस मोठे कर्ज घेत असताना 1 लाखाच्या वरती सगळ्या कर्जांना सिक्युरिटीची गरज असते आणि ज्यावेळेस सिक्युरिटी द्यायची असते तर त्यावेळेस आपल्याला मग स्थावर मालमत्ता असणं तुमच्याकडे गरज असते किंवा तुमचं बोर्ड ऑफ डायरेक्टर, तुम्ही सहकारी संस्था जरी स्थापन केलेली असली त्या पद्धतीची तरी तुम्ही बेरोजगार लोकांनी सहकारी संस्था स्थापन केली, एखादा उद्देश ठेवलाय, एखादा प्रोजेक्ट रिपोर्ट केलाय आणि त्या प्रोजेक्ट रिपोर्टच्या आधारे तुम्हाला कर्ज मिळू शकतं. तर अशा वेळेस सुद्धा तुम्ही तुमचे जे डायरेक्टर असतील त्यांच्या मालमत्ता असतील तर त्या सुद्धा आपण तारण देऊन आपण तिथून कर्ज पुरवठा घेऊ शकतो आणि त्याप्रमाणे आपली संस्था उभा करून इतर लोकांना सुद्धा रोजगार देऊ शकतो. त्यासाठी आपल्याला आता तारणी मालमत्ता कोणती असतील तर घर सुद्धा तारण देता येतं किंवा जमीन किंवा कारखान्याची जागा असेल तर कारखान्याची जागा, त्यासाठी मॉर्गेज डीड करावं लागतं. मग बेसिक रिक्वायरमेंट काय असते की लोनची, की तुम्ही तारण काय देणार आहात, मग ते चल आणि अचल प्रॉपर्टी ह्या दोन्ही असतात. ज्यावेळेस आपण एखादा फायनान्स घेतो तर त्यावेळेस मशिनरीसाठी कर्ज घेतलं तर मशिनरी तारण द्यावी लागते, म्हणजे हायपोथिकेशन लोन सुद्धा असतं, म्हणजे गुड्सवर असतं, म्हणजे मालमत्ता तारण देऊन, म्हणजे एखादा प्रॉडक्ट उत्पादन तारण देऊन सुद्धा आपण कर्ज घेऊ शकतो किंवा जे स्थावर मालमत्ता देऊन. आता बेसिक जर आपण शून्यापासून चालू करायचं झालं तर तुम्हाला जर 1 लाखाच्या वरती गरज असेल तर तुम्ही नक्कीच आपली स्वतःची जागा तारण देऊन त्याच्यावरती कर्ज उभारणी करू शकता आणि नंतर जसा जसा व्यवसाय वृद्धी वाढेल त्या त्या प्रमाणात तुम्ही हायपोथिकेशन लोन किंवा इतर लोनचे प्रकार जे आहेत आपल्याला ते सुद्धा वापरता येतात. कारण बरेचसे मोड्स ऑफ पेमेंट जे आहेत किंवा मोड्स ऑफ लोन जे आहेत ते विविध प्रकारची कर्जे असतात. त्याप्रमाणे आपल्याला CC कर्ज असेल, तारण कर्ज असेल किंवा सोने तारण कर्ज असेल, इतर कितीही मार्ग आहेत की आपल्याला जेणेकरून फायनान्स मिळू शकतो. त्यासाठी फक्त आवश्यकता असते ती सिक्युरिटीची असते. हे सिक्युरिटी तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. किंवा तुमचं रेकॉर्ड चांगलं असणं, बँकेचं रेकॉर्ड, तुमचं बँकिंग व्यवसाय चांगला असणं गरजेचं आहे, कारण बँकिंग व्यवहारावरनं तुमची पत ठरत असते. त्यामुळे बँकिंग व्यवहार केलेले तुमचे 6 महिन्याचे जे एंट्रीज असतात ते तुम्हाला पासबुक भरलेलं तिथं हजर करावं लागतं. शिवाय तुमचे KYC प्रमाणे तुमचे photo, Aadhaar card, PAN card अशा प्रकारचे जे डॉक्युमेंट लागतात KYC मध्ये, तर ते तुम्हाला हजर करणं गरजेचं असतं. तसंच तुमचा प्रोजेक्ट रिपोर्ट, तुमचा प्रोजेक्ट काय आहे, तुम्ही स्वतःचं भांडवल किती घालणार आहात, तर ह्याच्याबद्दलची माहिती, प्रोजेक्ट रिपोर्ट आणि जर तुमची घटना संस्था जर असेल, सहकारी संस्था, तर तिला काय तिचा उद्देश आहे, काय हेतू आहे तिचा, याला अनुसरून आपण तो कर्ज पुरवठा त्या त्या संस्थांना मिळू शकतो. अशा प्रकारे शासनाच्या आता विविध स्कीम आलेल्या आहेत, सेंट्रलच्या स्कीम आहेत, स्टेटच्या आहेत आणि त्यामुळं काय झालेलं आहे की आता आपल्याला त्या माध्यमातून सुद्धा बऱ्याचसा युवकांना रोजगार उपलब्ध करून देण्याची संधी शासनानं प्राप्त करून दिलेली आहे. आणि मला असं वाटतं की अशा प्रकारे जर तुम्ही धारणा केली किंवा आपण एखादा छोटा मोठा उद्योग उभारू, तर माझं मत आहे की शून्यापासून तयार व्हा आणि शून्यापासून तुम्ही जर तयारी केली तर नक्कीच तसा उत्कर्ष होऊ शकतो. कारण आपण शून्यापासून विश्व निर्माण करणारी मुलं आपण आज महाराष्ट्रामध्ये बघितलेली आहेत आणि त्यामुळे महाराष्ट्रातल्या जनतेनं जास्तीत जास्त सहकार क्षेत्राचा लाभ घ्यावा या निमित्तानं मी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
समृद्ध व्यापारला आपण व्यापक अशी मुलाखत दिली त्याबद्दल समृद्ध व्यापारतर्फे आपले अभिनंदन आणि आभार. धन्यवाद.
नमस्कार.